Friends, तर ना आता आम्ही चाललोय हरिहरेश्वरला, श्रीवर्धनला. बघा किती छान आहे. आम्ही ना जंगल जेटीचा वेट करतोय. हे बघा दर्या बघा भरती आली पाण्याला.
मी जातो घरून लगेच गॉगल घेऊन येतो.
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi Suryavanshi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा बघा माझ्या गावचा समुद्र आणि त्या ब्रिजच्या बाजूला जो डोंगर दिसतोय तिकडे हरिहरेश्वराचं मंदिर आहे. तर आज मी तिकडेच जाणार आहे आणि तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही जेटीमध्ये बसलोय. हा माझा भाऊ आहे भूषण, आणि ना आता आम्ही जंगल जेटीमध्ये बसलोय. आता जंगल जेटी आपल्याला तिकडे घेऊन जाईल आणि मग पुढे आपण हरिहरेश्वरला जाऊ.
तिकडं हा छान आलं होतं, हाताची घडी नाही पाहिजे.
Hi guys, hi hi.
हाय हाय.
असं काढा.
तर तुम्ही नक्की व्लॉग कंटिन्यू करा. हे बघा फ्रेंड्स, तर बघा आम्ही तिघ जण गाडीवर चाललोय, बाईक वरती. हा बघा माझा भाऊ गाडी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला हरिहरेश्वर दाखवते. आता हा हरिहरेश्वर जायचा रस्ता आहे आमच्या गावापासून.
सावकाश घेतो तू.
बाईकवरच चाललोय कारण आता आम्हाला परत यायचं आहे. ओवसे आहेत गावात, गौरीचे ओवसे असतात ना, म्हणून आम्ही एक तासात रिटर्न गावी जाणार आहोत, म्हणून गाडी घेऊन आलोय.
तू गावात नसेल जात, मी सावकाश घेतो.
तर बघा असा हा रस्ता आहे हरिहरेश्वरला जाण्याचा. आणि तुम्ही सुद्धा गाईज एकदा हरिहरेश्वरला या, खूप छान आहे हरिहरेश्वर आमचं.
काय वाटतं वरती?
बघा ही झाडं किती छान आहेत. या झाडांना काय बोलतात?
सुरूची झाडं बोलतात.
सुरूची झाडं बोलतात. बघा उंच उंच असतात झाडं आणि गारवा येतोय मस्त. सावली आली ना फ्रेंड्स, मस्त गार हवा लागते. आपल्या मुंबईला ह्याच उन्हामध्ये किती गरम होतं आणि इकडे बघा मस्त गार वाटतंय. ऊन असलं तरी पण छान वाटतंय गार.
हनुमंताचं मंदिर आहे.
हे हनुमंताचं मंदिर आहे
भेंडखोल, भेंडखोल गावाचं नाव आहे.
गावाचं नाव सांग ना.
भेंडखोल. ह्या गावाचं नाव भेंडखोल आहे. या गावात खूपच कमी घरं दिसत आहेत.
आता आपण थोड्याच वेळ हरेश्वरला पोहोचणार आहोत.
आता थोड्या वेळात आपण हरेश्वरला पोहोचणार असा भाऊ माझा सांगतोय बघा तुम्हाला. आणि ज्यांनी कोणी हरिहरेश्वराचं मंदिर बघितलं असेल त्यांनी मला कमेंट्स करून सांगा की आम्ही जाऊन आलोय की नाही जाऊन आलोय. आणि जे लोक नाही गेले असेल त्यांनी नक्की विजिट करा, खूप मस्त आहे हरिहरेश्वर. आणि तुम्हाला इकडे स्टे साठी हॉटेल्स सुद्धा आहेत, मोठमोठे हॉटेल्स पण आहेत अवेलेबल. किंवा तुम्हाला दर्या ठिकाणी असे रेस्टॉरंट्स पण पाहिजे असेल तसे पण आहेत इकडे. तर बघा फ्रेंड्स, आपण आलोय हे हरिहरेश्वराच्या मंदिराकडे जाताना हा असा गेट आहे, त्याची एंट्री करतोय आपण आतमध्ये. आता तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. इकडे बघा असे हे खाण्यासाठी हॉटेल्स वगैरे, जेवण्यासाठी वगैरे, नॉनव्हेज व्हेज सगळ्या प्रकारचं जेवण तुम्हाला इकडे भेटणार.
बघा इकडे खूप असे हॉटेल्स आहेत. हे बघ, स्टे साठी जर तुम्ही आलात ना तर इकडे हे हॉटेल्स आहेत, इकडे तुम्ही स्टे करू शकता.
एटीएम आहे ना.
आपण हरिहरेश्वराच्या मंदिराजवळ आलोय आणि मंदिराच्या बाजूजवळचा हा परिसर आहे असा. बघा इकडे पाय वगैरे धुण्याची सोय आहे आणि मंदिर हरेश्वराचं जे आहे ते ते तिथं आहे. हाय फ्रेंड्स, तर माझा भाऊ महादेवाच्या पिंडीला पाया पडतोय आणि हे महादेवाचं मंदिर आहे हरिहरेश्वराचं. तर तुम्हीही सगळ्यांनी नमस्कार करा हरिहरेश्वराला. हे हरिहरेश्वरा, कोणालाही सगळ्यांना समाधानी ठेव. ओम महादेवाय ओम महादेवाय ओम नमः शिवाय. देवा काही चूक कमी झाली असेल तर माफ करा. चुकी माझ्याकडनं नाही होणार, ह्याच्याकडनं होणार. ओम नमः शिवाय. फ्रेंड्स, तर बघा हे हरिहरेश्वराचं मंदिर आहे आणि इकडे काळभैरवाचं मंदिर आहे. आणि इकडे आपण आता तर हरिहरेश्वराच्या मंदिर आणि हे काळभैरवाचं मंदिर, ह्याला दक्षिण काशी म्हणतात. दक्षिण काशीमध्ये आपण आता आलो. मंदिराच्या पाठची बाजू आहे बघा, मंदिर तिकडे राहिलं.
हे इथे भेटतात.
आता आपण मंदिराच्या पाठच्या बाजूला आलोय.
हे हे दुकान आहे फोटो
विकत विकत मला वाटलं असं याला बोलतोस काय.
मंदिराच्या पाठच्या बाजूला ना बीच आहे मोठा. तर बघा असा हा बीच आहे, हरिहरेश्वर बीच. किती मोठा बीच आहे बघा.
भाऊजी अशा फोटो पण क्लिक कर आपले.
तुम्ही सुद्धा या फ्रेंड्स सगळ्यांनी.
इथं गाड्या वगैरे असतात, जसं बोटी वगैरे असतात फिरवण्यासाठी.
ते बघा संध्याकाळच्या वेळेस आलात ना चार पाचच्या टायमिंगला तर तुम्हाला तिथे घोडागाडी वगैरे सगळं अवेलेबल असतं. आता जरा ऊन आहे त्याच्यामुळे काही नाही आहे नाही, आणि सण पण आहे गणपतीचा, त्याच्यामुळे कोणीच नाही.
उन्हामुळे नाही आहे आता सध्या.
हॉटेल वगैरे पण बंद आहेत. एखाद दुसरं आम्हाला हॉटेल भेटलं तिथं चालू. आणि इकडे बघा आमचा भाऊ फोटो काढतोय. हां तिकडे बघा तुम्ही समुद्राला किती मोठे लाटा येत आहेत. आता भरतीचा टाइम आहे ना, म्हणून बघा समुद्राचा आवाज बघा किती येतोय.
बघू का ते.
किती मस्त आहे आमचं गाव.
भाऊजी हंड्रेड पर्सेंट लायक आहे फोटो का.
तर बघा, आणि जर हरिहरेश्वराला इथे काशीमध्ये म्हणजे दक्षिण काशी बोलतात हरिहरेश्वरला, तर तुम्ही इकडे आहे ना
दक्षिण काशी बोलतात, तीर्थस्थान आहे दक्षिण काशी.
हे सुद्धा करू शकता. श्राद्ध वगैरे करायला पण तुम्हाला इकडे ब्राह्मण पण अवेलेबल असतात आणि अशा प्रकारचे श्राद्ध वगैरे पण इकडे करून दिले जातात.
आणि बघा समुद्राला किती मस्त लाटा येतात.
डायरेक्टली अस्थि समुद्राला दिसून.
आणि आमच्या इकडे ना हे इकडे फॉरेनर्स पण फिरायला येतात, पण आता कसं सण असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे, तरी पण आहेत थोडेफार लोक.
आणि ह्या जेवढ्या होड्या दिसतात या सर्व आमच्या गावातून आलेल्या आहेत मच्छी पकडण्यासाठी.
हा बघा काय सांगतोय भाऊ, ऐकलत ना? सगळ्या मच्छी पकडण्यासाठी ह्या होड्या ज्या आल्या त्या आमच्या गावातून आलेल्या आहेत. हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला मी मगाशी म्हटले होते की इकडे आपण श्राद्ध सुद्धा करू शकतो. तर ॲक्च्युली तिकडे कोणाचं तरी श्राद्ध चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवते बघा.
हे खूप पवित्र स्थान आहे श्राद्ध वगैरे करण्यासाठी.
आणि हे बघा समुद्राला बघा किती मस्त लाटा येत आहे आणि आभाळ पण बघा, निळसर आभाळ आहे.
ए बोल कावळे पण मीटिंगला.
तर बघा फ्रेंड्स, इकडे बघा श्राद्ध चालू आहे.
आणि कावळे पण बघा खूप प्रमाण.
इकडे बघा कशी पोझिशन दिली आहे. आहा सॉलिड, आहा खतरनाक. असं कोणाचं गाव असेल तर फ्रेंड्स सांगा ना, कोण कोणाला येऊसं वाटणार नाही. आम्हाला तर बाबा वाटतं, आमचं गाव एवढं सुंदर आहे की आम्हाला हे सारखं येऊसं वाटतं.
या या इकडे.
पण आपल्याला इकडे काही रोजगार नाही आहे ना फ्रेंड्स, त्याच्यामुळे आपण मुंबईला राहतो. नाहीतर अशा गावाला सोडून कोण मुंबईला राहील? सगळ्यांनाच गावाला राहावंसं वाटेल. पण इकडे रोजगारासाठी काहीच अवेलेबल नाही आहे, म्हणून सगळी लोक ना मुंबईलाच राहतात आणि फक्त सणाला येतात. सगळ्यांना असं वाटतं आपल्या गावाला राहावं. इकडे बघा, वाव, मच्छीमारी हाच एक रोजगार आहे, भाऊ सांगतोय बघा.
मच्छीमार हाच एक रोजगार आहे. पण सध्या मच्छी जास्त भेटत नाहीये, त्याच्यामुळे यावं लागतं.
मुंबईला यावं लागतं, ते पण त्यांची मजबुरी आहे मुंबईला येणं, नाहीतर एवढं सुंदर गाव सोडून कोणी गावाला मुंबईला जाऊ शकत नाहीये. बघा ना पाठीमागे किती मस्त डोंगर आहे असा, हे बघा असा डोंगर आहे पूर्ण. आणि इकडे हा समुद्र, निळसर फेसाळलेला समुद्र आहे. ए पुढे नको जाऊ भूषण जास्त. आहा मस्त. पोरींना आणलं नाही फ्रेंड्स, आम्ही तिघंच आलो, कारण ना घरी आता ओवसे पण आहेत आणि आम्ही फक्त एक तासात जायचं म्हणून गाडी घेऊन आलोय भावाची. हे बघा किती मस्त पाण्याला बघा लाटा येत आहेत. आणि ना जरा माझा नवरा घाबरतो, अशा लाटा आल्या ना जरा तो घाबरतो, त्याला असं वाटतं वाहून गेलो तर. <laughs> हे बघा लाटा बघा. आणि तुम्हाला ना इकडे डॉल्फिन पण खूप बघायला भेटतील हा, खूप डॉल्फिन असतात इकडे आमच्या इकडे पाण्यामध्ये. हा बघा फिशिंग करतायत बोटी, तुम्हाला दाखवते झूम. गारवा आहे ना तुम्हाला सांगते, ऊन तर तुम्ही बघतच असाल किती कडक ऊन पडलंय, पण तरी पण एवढा गारवा आहे पाण्यामुळे. वाव मस्त गार वारं येतंय. तुम्हाला जर यायचं असेल ना फ्रेंड्स तर तुम्ही सूर्यास्ताच्या टायमिंगला या, सूर्यास्ताचा व्ह्यू खूप छान असतो आणि मस्त वाटतं.
पाय पडायचं.
ए चला चला, हा काय नाही होत, चल.
इकडे अरे शेवा इथून नाही, इथून चल.
अरे राहू दे ना, काय होते पैसेवाळ नाही सरकत आहेत.
पाय नाही सरकणार बाबा.
चप्पल पॅरेगॉन आहेत. हे बघा लाटावर लाटा येत आहेत. इकडे बघा, दोन मिनिटं फेस येते वरती, निरमा पावडरचा फेस. मस्तच. मुलींना आणलं असतं ना खरं मज्जा आली असती, खरंच खूपच मज्जा आली असती. आणि मी तशाच अवतारात आले बघा. आज गौरीचा दिवस आहे, वेणी विणी लावली डोक्यात. फक्त भावाला म्हटले की आपण एक तासासाठी जाऊया, माझ्या युट्यूबर्स लोकांना दाखवायचंय, युट्यूब मधल्या माझ्या फ्रेंड्सला सगळ्यांना माझं गाव दाखवायचे, हरिहरेश्वर दाखवायचे. म्हणून माझा भाऊ पण लगेच तयार झाला यायला. आणि हे बघा इकडून बघा कसं समुद्राला फेसा आलाय समुद्र. आणि नुसतं तिकडे लांबवर तुम्ही नजर टाका बघा, तुम्हाला आभाळ आणि पाणी एकत्र झालेलं दिसेल. हे बघा आभाळ आणि पाण्यामध्ये काही अंतर दिसतंय का? आभाळ आणि पाणी एकच दिसतंय पूर्ण. एवढा मोठा हा समुद्र आहे हरिहरेश्वराचा. तर आता आपण चाललोय पुढे आणि तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा फ्रेंड्स. आणि नक्की व्हिडिओला तुम्ही नवीन असाल यूट्यूबवर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
दर्शन तिथं कुठलं मंदिर आहे? खालती बघा गाईच
चल रे, इथे ना थोडंसं शेवाळ झालंय हे बघा पावसामुळे, तर त्याच्या <laughs> त्याच्यामुळे हा घाबरतोय जरा.
खुर्चीवर पडाल,
याला ना पाण्याची भीती वाटते हो.
खुर्चीवर पडाल.
<laughs> ह्यांच्या कर्नाटकात जरा सुकलेलं असते ना झाडबीड, त्याच्यामुळे पाण्याचा त्यांना एवढा अंदाज नाही आहे, म्हणून ते घाबरतात. नको नको चला चला. वाव मस्त. असं बोलायला नको, पाय घसरला तर मीच पडीन. दिसतायत का कसे खेकडे पळतायत बघा, दगडावर चिटकलेले खेकडे. आणि पाणी याच्या लाटा बघा किती येत आहेत. उसळलाय समुद्र. खेकडे बघा,
लाटेला तुझे केक
लाटा आल्या ना की खेकडा आतमध्ये, बिचारे वर येत आहेत. आहेत आहेत दिसतायत ते बघ, ते बघ दोन खेकडे बघा, तुम्हाला दिसतायत ना इकडे खेकडे. आणि लाट आली का खेकडे गेले आतमध्ये.
हे पाणी वरती आलं
हाय फ्रेंड्स, तर इकडे बघा ना एक खड्डा आहे, ह्या कातळाला एक खड्डा आहे, त्या खड्ड्यात पाणी आहे ना, तर
बॉटल मध्ये बसेल का?
नाही बसणार.
मासा अडकलाय बिचारा. हे बघा, हे बघा,
फाड ना बॉटलला भूषण, बॉटल
काढू का?
पण पाणी आहे म्हणून तो जिवंत आहे.
फाड, घेऊन जाऊया. हे फेकतो मी, थांब थांब, पहिले बॉटल फाडू दे मला.
हे बघा दिसतोय तुम्हाला मासा पाण्यामध्ये बघा.
थांब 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 ना जरा.
आणि ना मी ज्यांच्याकडे काम करते ना फ्रेंड्स, त्या दादाला खूप मासे आवडतात, तर त्याने माझा व्हिडिओ बघावा कसा बिचारा मासा आहे ना दगडात अडकलाय. हे बघा, हे बघा दगडात अडकलाय, पण त्या नशीब त्या दगडामध्ये बघा इथे पाणी आहे म्हणून तो जिवंत आहे बिचारा, नाहीतर मेला असता कधी.
ते भरतीचं पाणी वरती येतं तेव्हा ते अटकलं आहे. पकडू लागेल का आता?
आता माझा भाऊ ना त्याला काढतोय बाहेर आणि
बॉटल मध्ये भरून घे.
थांब पकडतो.
दर्यात टाकतोय आता.
हे दर्यात नको टाकू, घेऊन जाऊया.
हे घेऊन जाऊया कशाला, आपल्या घरी गणपती आहे आणि घेऊन काय करायचंय.
अरे तू भेटत नाही आहे.
पाण्यात तिथं सोडूया.
हे बघा, पकड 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 पकड.
हे तो दिसत पण नाही आहे.
अरे गेला तो खालती, नाही आहे इथे तो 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 हा बाबा इथे.
नाही हे बघ
दिसला?
ए जीव जाईल रे, जीव जाईल, जीव जाईल, जीव जाईल.
हा बघ, हा बघा, काढला त्याने बाहेर.
गरम गरम गरम, सोड सोड सोड,
हे बघा काढला बिचाऱ्याला. नाही नाही पाणी प्यायला देतोय ना. हे बघा मासा. आणि माझ्या कामावरच्या दादानी बघा मासा बघा, आम्ही त्याला जीवनदान देतोय, समुद्रात टाकणार आहे परत.
घेऊन जाईल. ए नाही, जीवनदान नाही, घेऊन जातोय.
नाही रे नाही, घेऊन नाही जायचं रे, राहू दे बिचाऱ्याला, जगू दे.
नाही नाही, नको दे.
नको रे नको, ए नको रे नको,
नाही तिकडे नेऊन टाकूया. नाही नाही, भूषण टाक बॉटल मध्ये.
अरे नको ना, काय करायचंय?
सोड भूषण.
काय आहे ते? काय आहे भूषण?
अं, डोमा बोलतात त्याला.
ढोमा. इकडं बघा ढोमा भेटला.
मोठाच डोमा भेटलाय.
अरे बापरे मोठा आहे ढोमा. इकडे फिरो. आणि जर ह्याला मुंबईला नेता आला असतं ना तर आमच्या कामावर नेलं असतं. दादाला मासे लय आवडतात. इकडे बघा,
तिकडे तर बघ, ला- लाटा कसलं मारताय.
तर त्या दादानी बघावं कसं आम्ही बाटलीत घेतलंय त्याला पाण्यात.
हे त्याला मा- सोडून देऊया भावाजी, काय करा त्याला.
नको रे नको, सोड बिचाऱ्याला. तर ना मासाला आम्ही सोडलाय समुद्रामध्ये, बिचाऱ्याला जीवनदान दिलं. तडफडत होता तिथे, पण पाणी होतं म्हणून तो होता जिवंत, नाहीतर मग तो मेला असता पाण्या बिना पाण्याशिवाय. लाटा येतात ना एवढ्या वरती, हे बघा, तर लाटेमुळे ते मासे पण वर येतात पाण्यात ना. इकडे बघा माझ्या पाठीमागे कसं प्राचीन काळी खडक असतात ना, हा असा खडक आहे. आणि इकडे ना आमच्या गावची मुलं सगळे फोटोशूट करतात असे दगडावर बसून.
पुरत नाही रस्ता.
आणि तिकडे बघा एक दादा ना मासेमारी करतोय. ए इकडे काहीतरी देवाचा पाय आहे बोलतात ना. हे बघा कुठे गेला रे? हे बघा माझ्या भावाला इकडे खेकडा भेटला होता. हे बघा, हा खेकडा दिसलाय बघा, पकडलाय त्याने. हे बघा असा खेकडा आहे. आणि असे खेकडे आपण मुंबईला खायला तरसतो, इकडे असे फिरतायत खडकावर.
हे हे बघ, पाय बघ ना त्याचे, हे बघ.
पाय बघा कसे आहेत त्याचे.
सोडू त्याला.
हा जोड लांबपर्यंत हा अरबी समुद्राला जाऊन मिळालेला समुद्र आहे हरिहरेश्वराचा.
माकडे बिकडे
अरबी समुद्र म्हणजे आपल्या गेट ऑफ इंडियावरनं पण आपण होडीत बसून इकडे येऊ शकतो.
वेगळा सोडतोय.
हे बघा खेकड्याला सोडून देतोय आपण. दोन माशांना सोडून दिले, एक तर खेकड्याला आणि एक तिथे डोमा भेटलेला आपल्याला. आता आपण इकडे वरती चाललोय शिड्या.
हे वरती ना जंगल माकडे बिकडे असते.
काय होतंय?
नाही ना.
नाही माकडं कुठे आली आहेत?
मग मगाशी तू आजी बोलत नव्हती का?
नाही.
काय दिले
तर बघा फ्रेंड्स आता ह्या एवढ्या शिड्या.
हे मूर्ती दाखव ना देवाचे.
हा इकडे बघा देवाची मूर्त आहे, ओम नमः शिवाय. तर बाय बाय.
आता एवढ्या वरती जायचंय आपल्याला, एवढ्या वरती जायचंय इकडं.
चला आता वर जाऊया आपण. आणि इकडे आता एवढं वर आपल्याला चढून जायचंय. ह्या अशा पायऱ्या आहेत, तर तुम्ही बघा इथं बघा मध्येच केळ्याची झाडं पण आली आहेत.
पाणी बघ किती येतंय वरतून.
आणि आता हा चाललाय वरती.
आलेच ना, लावलीच झाड ती.
काय लावतील कोण इथं येऊन?
चल चल.
हा हे बघ ना, लाईनी लावलेली आहे गेली ती.
हा बरोबर, मस्तच.
ऊन खूप आहे म्हणून गॉगल लावत आहे, जेणेकरून डोळ्याला शांत हवा.
शांत वाटेल, जेणेकरून शांत वाटेल.
हे बंद कर आता.
हाय, खूप दम लागतोय, खूप वरती आहे हो.
हे एवढं आलोय वरती, आणखी एवढे वरती जायचंय पूर्ण.
आई ग, बंद हाय.
नाही नाही असतो, जागा असतो.
ये इथं गिलगिलीत हाय. आमच्या गावदेवीच्या मंदिरात काय जाणार, अर्धा जीव जाईल.
आता एकदम जंगल झाले, झाड वाढले तिथं.
चल रे बाबा, कोण खाते तुला?
फायनली आम्ही डोंगरावर चढलो आहेत.
अरे बापरे,
आता आम्हाला एकदम सरळ मार्ग आहे झाडा झाडातून.
अरे बापरे, चल.
चल
हाय फ्रेंड्स, तर बघा आपण एवढ्या वरतून खाली आलोय. आता एवढंच राहिलंय थोडं. हे हरिहरेश्वराच्या मंदिराचा वरचा कळस आहे आणि तिकडे बघा आपला बीच आहे, हरिहरेश्वर बीच. इकडे बीच आहे आणि इकडे मंदिर आहे. हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला बघा इकडे बीच आहे आणि बीचच्या बाजूला इकडे दिसत असेल हे रेड कलरचे असे रो हाऊस, तर हे तुम्हाला स्टेसाठी पण भेटणार. एकदम बीचच्या बाजूलाच आहेत. आणि इकडे हे हॉटेल आहे, नॉनव्हेज पण नाही, हे शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. इथे तुम्हाला व्हेज जेवण भेटणार आहे, एवढं मोठं. आणि बीचला लागूनच आहे सगळ्या. तर आम्ही आता निघालोय बघा जायला. तर आता दीड वाजलेला आहे, घरी चाललो आम्ही सगळे पुन्हा.
चला चला, येतो कॉलेज आई.